जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, M P S C परीक्षा संदर्भात महत्त्वाचे अपडेट आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहत आहोत. पहा पहा विद्यार्थी मित्रांनो, जे की महाराष्ट्र राज्यातील सात ते आठ लाख विद्यार्थी एम पी एस सीची तयारी करत आहे, या विद्यार्थ्यांना एक आशेचा किरण आज आपल्याला या न्यूजमधून मिळत आहे. यासाठी संपूर्ण व्हिडिओ हा बघा आणि महत्त्वाचे अपडेट आपल्याला या आपल्या व्हिडिओतून मिळेल. पहा आता पुढील व्हिडिओ. पहा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची बातमी आणि एक आनंदाची आणि एक आशेचा किरण या बातमीतून आपल्याला जे महाराष्ट्र राज्यातील सात ते आठ लाख विद्यार्थी एम पी एस सीची तयारी करत आहे, यासाठी एक आशेची न्यूज आज आपल्या पेपरमध्ये म्हणजे लोकमत पेपरमध्ये आज आलेली आहे. आणि या विद्यार्थ्यांना या बातमीमधून जे की सात ते आठ लाख विद्यार्थी M P S C group B, M P S C group C याची तयारी करत आहे, या बातमीमधून आपल्याला या ज्या पदभरती आहे ग्रुप बी आणि ग्रुप सी याची आपल्याला कधी रिक्रुटमेंट येणार या संदर्भात हा एक आशेची बातमी आपल्याला लोकमत न्यूजपेपरमध्ये पब्लिश झाली आहे. आणि या बातमीमध्ये आपल्याला काय सांगण्यात आलं आहे हे आपण आता ही बातमी संपूर्ण वाचू. पहा, आता ही बातमी म्हणजे एक खूप I am P बातमी म्हणून जे की एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, ही एक I am P बातमी आहे आपल्यासाठी. पहा आता या बातमीमध्ये पहा काय सांगण्यात आलं आहे. आजची सी न्यूज आहे. पहा, राज्य सरकारी सेवेतील गट ब आणि गट क मधील कर्मचारी भरतीची प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी अशी विनंती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एम पी एस सीच्या अध्यक्षांना शुक्रवारी केली. फडणवीस यांनी सांगितले की गट ब आणि गट क पदासाठी जाहिरात तात्काळ प्रकाशित करण्यात यावी. यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी माझ्याकडे मागणी केली होती. आज एम पी एस सी अध्यक्षांना मी फोन करून या संदर्भात विनंती केली. त्यांनी येत्या आठवड्यातच ही जाहिरात काढण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. पहा, आता आपण ही न्यूज वाचली. ही न्यूज वाचल्यानंतर आपल्याला समजून येत आहे आता ही जी एम पी एस सीची ग्रुप बी आणि ग्रुप सीची जाहिरात कधी सांगण्यात म्हणजे कधी पब्लिश करण्यात येत आहे असं इथं आपल्याला आशेचा किरण दाखवला आहे. म्हणजे येत्या आठवड्यात, म्हणजे आता काही दिवसातच आता ही M P S C group B आणि ग्रुप सीची बातमी आपल्या म्हणजे रिक्रुटमेंट येणार आहे येत्या आठवड्यात. म्हणजे होऊ शकते या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यामध्ये. आता हा आठवडा तर संपतच आला आहे, म्हणजे पुन पुढच्या आठवड्यामध्ये M P S C group B आणि M P S C group सीची जाहिरात जे की महाराष्ट्र राज्यातील सात ते आठ लाख विद्यार्थी याची वाट बघत आहे, तर ही जाहिरात पुढील मै आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आता याच्यामध्ये कोणी इंटरफेअर केला आहे? माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवे देवेंद्र फडणवीस यांनी याच्यामध्ये इंटरफेअर करून एम पी एस सी अध्यक्षांना स्वतः त्यांनी फोन केला आणि या फोनच्या माध्यमातून त्यांनी आश्वासन दिलं की पुढील आठवड्यामध्ये M P S C group B आणि ग्रुप सीची जाहिरात येणार आहे. असं ही आजची महत्त्वाची न्यूज, जे की तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थी सात ते आठ लाख विद्यार्थी जे की याची तयारी करत आहे, यासाठी एक आशेची बातमी आणि आशेची किरण या बातमीमधून आपल्याला समजते. पहा विद्यार्थी मित्र मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या जे की इतर विद्यार्थी एम पी एस सीची तयारी करत आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्याला थोडं समजून आलं आहे याच्यातून की लवकरात लवकर एम पी एस सीची जाहिरातसुद्धा येणार आहे, म्हणून तुम्ही तयारीला लागा आणि लवकरच ही रिक्रुटमेंट येणार आहे. म्हणजे आचारसंहितापूर्वीच हे रिक्रुटमेंट येण्याची शक्यता आपल्याला या बातमीमधून दिसत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.